बैठकीमध्ये दोन अडीच तास नुसतं घमासान चाललं खडा जंगी झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी चिडचिड केली शेतकऱ्यांचे नेते म्हणवणारे एक नवा अजेंडा राबवतात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री चिडले तारीख द्यायला तयार नव्हते हो असा दावा ते करतात पण सत्य काय आहे माहित आहे का ज्या बैठकीबद्दल ते बोलत आहेत त्या व्हिडिओमध्ये तर अगदी उलट चित्र दिसतंय स्वतः शेतकरी नेतेच मान्य करतात की मुख्यमंत्री देवेंद्रजी नेहमी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काम करतात आणि तेच कथित नेते त्यावेळी हसून त्याला दुजोरा देताना स्पष्ट दिसतात हे तुम्ही व्हिडिओमध्येच बघा बघितलं सत्य शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत देवाभाऊंच्या कार्यकाळात मिळत असताना स्वतःची मुख्यमंत्र्यांबाबत चुकीच्या बातम्या पसरवण्याचा धंदाच कथित शेतकरी नेत्यांनी सुरू केलाय पण ते हे विसरतात खोट्याचं आयुष्य फार अल्प असत आणि पब्लिक है ये सब जानती है